नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या चालू घडामोडी सिरीजचा पुढचा भाग घेऊन येत आहोत, तो म्हणजे क्रीडाचा भाग दोन. यापूर्वी आपण आपल्या ज्ञानज्योतीच्या चॅनलवर राजकीय, आर्थिक आणि पुरस्कार असं दीड वर्षाचं सगळं कव्हर केलेलं आहे आणि आज आपण क्रीडा घेऊन येत आहोत. क्रीडामध्ये पण प्रामुख्याने क्रिकेट रिलेटेड जेवढे काही न्यूज असतील तेवढे आपण पूर्ण करण्याचा याच्यात प्रयत्न करूया. क्रिकेटवर भरपूर प्रश्न येतात. पहिली हॅट्रिक कोणी घेतली हा पण प्रश्न आला होता. त्याच्यानंतर I P L मधला सगळ्यात महागडा खेळाडू कोण हा पण प्रश्न क्रिकेटच्या रिलेटेड आला होता. तर सुरुवात करूयात. आयसीसी पुरुष एक दिवसीय विश्वचषक, एक दिवसीय ओडीआय, ओडीआय म्हणजे one day international. O D I म्हणजेच असा दुसरा अर्थ काढायचा तर पन्नास पन्नास ओव्हरच्या मॅच असतात. तर हा एवढा महत्वाचा का ठरतो, कारण की चार वर्षानंतर हा जो स्पोर्ट्स आहे किंवा हा जो इव्हेंट आहे तो चार वर्षानंतर येतो आणि यावर्षी दोन हजार तेवीसचा जो इव्हेंट होता तो भारतात झालेला आहे, त्याच्यामुळे हा खूप जास्त महत्वाचा ठरतो. याचा विजेता आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाने हा कप सहा वेळा जिंकलाय. ही फायनल जी झाली होती ती एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला भारतातल्या आणि जगातल्या सर्वात मोठा क्रिकेट स्टेडियम अहमदाबाद नरेंद्र मोदी स्टेडियमला याची फायनल झाली होती आणि त्यात ऑस्ट्रेलिया संघ जिंकला होता. ऑस्ट्रेलियाचा हा सहावा कप आहे. ऑस्ट्रेलिया यापूर्वी एकोणीसशे सत्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार तीन, त्याच्यानंतर दोन हजार सात, त्याच्यानंतर दोन हजार पंधरा आणि दोन हजार तेवीस असं ऑस्ट्रेलिया सहा वेळा कप जिंकलेला आहे. उपविजेता भारत ठरला होता. सामना नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद येथे झालाय. प्लेअर ऑफ the tournament म्हणजे सगळ्यात जास्त रन केले होते त्यावेळेस विराट कोहली यांनी, तर ते भारताचे प्लेअर आहेत. अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match जो ठरला होता तो ट्रेव्हिस हेड हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू किंवा बॅट्समॅन किंवा ओपनर आहे, तो मॅन ऑफ the match ठरला होता. नंतर सर्वाधिक धावा विराट कोहली भारत सातशे पासष्ट आणि सर्वाधिक विकेट मोहम्मद शमी भारताचे, त्यांनी चोवीस विकेट घेतल्या होत्या. ते सगळ्या गोष्टी लक्षात ठेव. त्यानंतर हा विश्वचषक भारतात आयोजित केला होता. एकूण दहा संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता. भारतातल्या सर्व सामने मिळून जवळपास बारा लाख पन्नास हजार लोकांनी ते सामने पाहिले होते स्टेडियम मध्ये जाऊन, आणि हा एक विक्रम ठरला आहे. त्याच्यानंतर साठ दशलक्ष, जवळपास एकोणसाठ साठ दशलक्ष डिजिटल व्ह्यूअरशिप होती, म्हणजे मोबाईलवर किंवा टीव्हीवर पाहणाऱ्यांची संख्या एवढी जास्त होती, म्हणजे जवळपास सहा कोटी लोक. त्यानंतर विराट कोहलीने पन्नासवे एक दिवसीय शतक झळकावून सचिन तेंडुलकर यांच्या सर्वाधिक शतकांचा विक्रम मोडला. सचिन तेंडुलकर यांनी वन डे मध्ये ओडीआय मध्ये एकोणपन्नास सेंचुरी मारली होती. कोहलीने पन्नास सेंचुरी करून सचिन तेंडुलकर यांचा पराक्रम मोडलेला आहे. परंतु सचिन तेंडुलकर यांचा अजून एक पराक्रम आहे, तो म्हणजे टेस्ट मॅच मध्ये एकावन्न सेंचुरीज आहेत.
तर तो बघूयात. तर विराट कोहलीने किमान सध्या हा तरी पराक्रम तोडलेला आहे. विराट कोहलीने सातशे पासष्ट धावा करून दोन हजार तीन मध्ये सचिनच्या सहाशे त्रेसष्ट धावांचा विक्रम मोडला आणि एका एक दिवसीय विश्वचषक आवृत्तीमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा जो पराक्रम सचिन तेंडुलकर यांनी केला होता दोन हजार तीन साली, तो विराट कोहली यांनी मोडून काढलेला आहे. ऑस्ट्रेलिया सहाव्यांदा एक दिवसीय विश्वचषक जिंकून त्यांनी विक्रम केलेला आहे. सर्वाधिक वेळा ऑस्ट्रेलिया जिंकलाय, त्याच्यानंतर दोन वेळा भारत, दोन वेळा वेस्ट इंडिज जिंकलेला आहे आणि एक वेळा पाकिस्तान, एक वेळा इंग्लंड, एक वेळा श्रीलंका अशा विश्वचषक जिंकलेले आहेत. पुढे स्पर्धेचे गीत दिल जश्न बोले संगीत दिले त्याला प्रीतम यांनी. जागतिक सदिच्छा दूत सचिन तेंडुलकर स्वतः होते आणि आयसीसीचा शुभंकर जो होता तो ब्लेज अँड टॉक हे शुभंकर होतं. त्यानंतर पुढे आयसीसी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप. आता पहिले आपण पाहिलं चार वर्षांनी येणारी ओडीआयची स्पोर्ट्स इव्हेंट, आता आपण पाहतोय दर दोन वर्षांनी येणारं टेस्टचा स्पोर्ट्स इव्हेंट. आता तो जो वर्ल्ड कपचा ओडीआय होता तो पण ऑस्ट्रेलियाने जिंकलाय. ही टेस्टची जी चॅम्पियनशिप होती ती पण ऑस्ट्रेलियाने जिंकली आहे. तिकडे पण भारत उपविजेता होता, इथं पण भारत उपविजेता आहे. बघा दोन हजार तेवीसचा विजेता. आता हे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप काय असते, तर जे टीम वर्षभरात खूप चांगल्या टेस्ट खेळून पहिल्या दोन रँकिंगला असते त्यांना पॉइंट्स नुसार त्यांच्यामध्ये फायनल मॅच होते. फायनल मॅच जो जिंकतो तो म्हणतात की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन झालेला आहे. तर भारत उपविजेता, ऑस्ट्रेलिया विजेता. जून दोन हजार तेवीस मध्ये लंडनच्या ओव्हल मैदानावर हा सामना झाला होता. याचा सामनावीर ट्रेव्हिस हेड ऑस्ट्रेलियाचा. बघा इकडं ओडीआय वर्ल्ड कपच्या फायनलला सुद्धा ट्रेव्हिस हेडच होता, इथं पण ट्रेव्हिस हेडच आहे. विजेत्या संघाचा कर्णधार पॅट कमिन्स. ऑस्ट्रेलियाचा ओडीआय संघ वर्ल्ड कप जिंकलाय त्याचा पण पॅट कमिन्स होता आणि ऑस्ट्रेलियाचा जो टेस्ट संघ वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलाय त्याचा पण पॅट कमिन्सच आहे. बक्षीसची रक्कम विजेत्या संघाला वन पॉईंट सहा दशलक्ष आणि उपविजेता संघाला आठ लाख किंवा आठ लाख डॉलर देण्यात येत आहे. इतर मुद्दे, ऑस्ट्रेलिया हा आयसीसीच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये कसोटी, वन डे आणि टी ट्वेंटी मध्ये विजेता ठरणारा पहिला आणि एकमेव खेळाडू ठरला, एकमेव संघ ठरला आहे. ऑस्ट्रेलियाने टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली, वन डे वर्ल्ड कप सहा वेळा जिंकलाय, टी ट्वेंटी पण एक वेळा जिंकलेला आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जी असते ती पण एकदा जिंकलेली आहे. बघा दोन हजार एकवीस मध्ये पहिल्यांदा टेस्ट चॅम्पियनशिप झाली होती दोन हजार एकवीस मध्ये, तेव्हा पण भारत फायनलला पोहोचला होता, परंतु त्याला न्यूझीलंडने हरवलं. नंतर दोन हजार तेवीस ला परत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप झाली दोन वर्षानंतर, त्यात पण भारत फायनलला पोहोचला, पण त्याला ऑस्ट्रेलियाने हरवलं. तर हे झालं ते. पुढे ऑस्ट्रेलियाची जी कारकिर्दी आहे ती सगळी तुमच्या समोर आहे. वन डे विश्वचषक एवढे सहा वेळा जिंकले, चॅम्पियन्स ट्रॉफी सहा नऊ ला, टी ट्वेंटी दोन हजार एकवीस ची जागतिक कसोटी चॅम्पियनशिप दोन हजार एकवीस ते तेवीस मधले. पुढे ऑस्ट्रेलियाचा सलग तिसरं आयसीसी महिला टी ट्वेंटी विश्वचषक विजेतेपद. आता बघा, तिकडे वन डे वर्ल्ड कप दोन हजार तेवीस ला होत असताना इथं टी ट्वेंटी वर्ल्ड कप महिलांचा होत होता दोन हजार तेवीसचा. हा जो वर्ल्ड कप होत होता त्याचं स्थळ जे आहे ते दक्षिण आफ्रिकेला होतं, म्हणजे दक्षिण आफ्रिका होस्ट करत होता आणि तिकडे ऑस्ट्रेलिया जिंकलेला आहे आणि उपविजेता ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. आता इथं ऑस्ट्रेलिया संघाने अजून एक विक्रम केला, म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या महिला संघाने की एकूण विजेतेपद त्यांच्याकडे सहा आलेले आहेत वर्ल्ड कपच्या रिलेटेड आणि सलग त्यांनी तीन वेळा एक कप जिंकून एक विक्रम केलेला आहे, म्हणजे कपची हॅट्रिक घेतली असं म्हटलं तरी चालेल. मलिकावीर म्हणजे त्या पूर्ण सिरीज मध्ये सर्वाधिक रन आणि विकेट घेणारे टॉपची प्लेअर म्हणजे ॲश्ले गार्डनर हे ऑस्ट्रेलियाचे आहेत आणि सामनावीर ठरली होती बेथ मुनी, या फायनलला सामनावीर ठरल्या होत्या, या पण ऑस्ट्रेलियाच्या आहेत. पुढे अंडर नाईन्टीन क्रिकेट एक दिवसीय विश्वचषक दोन हजार तेवीस. आता हा जो अंडर नाईन्टीन आहे तो पुरुषांचा आहे. पहिले आपण सगळ्यात पहिले वर्ल्ड कप पाहिला पन्नास पन्नास ओव्हरचा जो पुरुषांचा होता, नंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप पाहिली जी पुरुषांची होती, त्याच्यानंतर टी ट्वेंटी वर्ल्ड कप पाहिला जो महिलांचा होता आणि आता आपण अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप पाहतो जो पुरुषांचा आहे. तर याचा सुद्धा विजेता ऑस्ट्रेलिया ठरलेला आहे आणि उपविजेता भारत ठरलेला आहे. याचं स्थळ दक्षिण आफ्रिका हे होतं. तर मग म्हणजे आपण तीन वेळा वर्षभरात ऑस्ट्रेलियाकडनं मेन फायनल मॅचला हरलेलो आहोत. ऑस्ट्रेलियाचा विक्रम हे ऑस्ट्रेलियाचे चौथे अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वचषकचं विजेतेपद ठरलेलं आहे. मालिकावीर क्वेना मफाका हे दक्षिण आफ्रिकेचे बॉलर आहेत. तुम्ही यांना मुंबई इंडियन्स मध्ये बॉलिंग टाकताना पाहिलेलं असेल. आणि सर्वाधिक धावा उदय सहारन हे भारतीय संघाचे कर्णधार आहेत, त्यांनी चांगली बॅटिंग केली होती आणि चांगल्या धावा काढल्या होत्या. पुढे भारत अंडर नाईन्टीन वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक विजेता ठरलेला आहे. अंडर नाईन्टीन मेल मध्ये तर भारत हरला, परंतु फिमेल जे होतं त्यांनी पहिल्यांदा अंडर नाईन्टीन कप जिंकलेला आहे. हे पण दक्षिण आफ्रिकेलाच भरलं होतं आणि याचा विजेता भारत ठरलाय आणि उपविजेता इंग्लंड ठरलेला आहे. त्याचं कर्णधार कोण होतं? शेफाली वर्मा, सगळ्यांना यांचं नाव परिचयाचं असेल. पुढे सामनावीर तीतस साधू आणि मलिकावीर ग्रेस स्क्वियन्स ही इंग्लंडचे प्लेअर आहे. महत्वाचं म्हणजे भारताने पहिल्यांदाच हे विश्वचषक जिंकलेला आहे. कुठला? अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक. बक्षीस किती होतं? पाच कोटीचं बक्षीस देण्यात आले. हे आयसीसी कडून न देता भारताचं जे क्रिकेट बोर्ड आहे बीसीसीआय त्यांच्या मार्फत हे बक्षीस देण्यात आलेलं आहे. पुढे वर्ल्डचे सगळे इव्हेंट झाले. वर्ल्डचा वर्ल्ड कप झाला, वर्ल्डची टेस्ट चॅम्पियनशिप झाली, महिलांचा पण टी ट्वेंटी वर्ल्ड कप झालं, अंडर नाईन्टीन पण दोन्ही झाले. आता थोडंसं आशिया खंडात येऊया. आपण टप्प्याटप्प्याने स्लाइड बनवलेल्या आहेत की पहिले वर्ल्डचं सगळं कव्हर करू, मग आशिया खंडातल्या जे काही कप्स आहेत ते कव्हर करू, त्याच्यानंतर जे आपल्या स्थानिक गडा म्हणजे भारतातल्या आतल्या देशांतर्गत ज्या क्रिकेटच्या मॅचेस होतात ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर भारताने आठवा आशिया कप विजयी झालेला आहे. सर्वाधिक आशिया कप सुद्धा भारताने जिंकलेले आहेत. आता आशिया कप काय की आशिया खंडातल्या ज्या काही क्रिकेट खेळणाऱ्या टीम आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन एक मॅच खेळतात, एक ट्रॉफी ठेवतात आणि जिंकतात, त्याला आपण आशिया कप म्हणायचं. तर हा सोळावा आशिया कप दोन हजार तेवीस होता, एक दिवसीय होता. आता बघा हे एक दिवसीय का लिहिलेलं आहे, कारण की काही वेळेस आशिया कप हा टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये ठेवला जातो. जेव्हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जवळ असतं आणि आपल्याला टी ट्वेंटीची प्रॅक्टिस करायची असते तेव्हा तो टी ट्वेंटी टी ट्वेंटी म्हणजे वीस ओव्हरच्या मॅचेस ठेवल्या जातात. आणि जेव्हा एक दिवसीय वर्ल्ड कप यावेळेस जवळ होता म्हणून आपण याला पन्नास पन्नास ओव्हरच्या ह्याच्यात ठेवलं होतं. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तान आणि श्रीलंका या होस्ट कंट्रीज होत्या. याचा विजेता भारत ठरलेला आहे आणि उपविजेता श्रीलंका ठरलेला आहे. याच्यामध्ये एकूण सहा संघ होते, भारत, पाकिस्तान, श्रीलंका, अफगाणिस्तान, बांगलादेश असे सहा संघ होते. हे दर दोन वर्षांनी हा आशिया कप होतो. भारताचा हा आठवा विजय आहे. शेवटचा विजय भारताने दोन हजार अठरा साली मिळवला होता. दोन हजार अठरा नंतर आता दोन हजार तेवीस ला भारताने आशिया कप जिंकलेला आहे. आता याच्यामध्ये player of the tournament Kuldeep Yadav, भारताचा लेग स्पिनर बॉलर, ज्यांनी सगळ्यात विकेट घेतल्या होत्या म्हणून हा प्लेअर ऑफ the tournament ठरलेला आहे. आणि प्लेअर ऑफ the match म्हणजे अंतिम सामन्यात फायनल मॅच मध्ये मोहम्मद सिराज यांनी सहा विकेट घेऊन श्रीलंकेला वन साइड मॅच हरवली होती, त्याच्यामुळे ह्यांना प्लेअर ऑफ the match दिलेली होती. पुढे अंडर नाईन्टीन एशिया कप. आता आपण वरती मोठा एशिया कप बोलले ज्याच्यात भारत जिंकलाय. अंडर नाईन्टीन एशिया कप जो होता तो चे विजेते बांगलादेश ठरलेले आहे आणि बांगलादेशने पहिल्यांदाच अंडर नाईन्टीन एशिया कप जिंकलेला आहे. जसं भारतीय महिलांनी पहिल्यांदाच under nineteen women's world cup जिंकलाय, तसाच बांगलादेशच्या पुरुषांनी पहिल्यांदा अंडर नाईन्टीन एशिया कप जिंकलेला आहे. याचे उपविजेते ठरले संयुक्त अरब अमिरात आणि याचे यजमानपद सुद्धा संयुक्त अरब अमिरातकडेच होतं. ही दहावी आवृत्ती होती, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये खेळवलं गेलं होतं आणि याचे आयोजक होते आशियाई क्रिकेट परिषद A C C, Asian cricket council. आणि याचे मलिकावीर ठरले आशिफ आशिकुर रहमान सिबली हे मलिकावीर ठरलेले आहेत. त्याचं बेसिक फक्त एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल की अंडर नाईन्टीन एशिया कप कोणी जिंकलेला आहे. याच्या पलीकडे खूप जास्त आत जायची गरज नाही. आता आपल्या लोकल जे टुर्नामेंट असतात त्याच्यावर आपण थोडस जाऊया. चेन्नई सुपर किंग्स यांनी पाचव्यांदा I P L विजेता ठरलेला आहे. इंडियन प्रीमियर लीग याचा जो दोन हजार तेवीसचा सीझन होता तो चेन्नई सुपर किंग यांनी जिंकलेला आहे. विजेता चेन्नई सुपर किंग, उपविजेता गुजरात टायटन्स. हा जो सामना होता तो एकोणतीस आणि तीस मे असा का लिहिलंय, कारण की खूप जास्त पाऊस पडला होता आणि सामना खूप डिले झाला होता. रात्री दोन वाजता हा सामना संपला, त्याच्यामुळे एकोणतीस आणि तीस मे दोन हजार तेवीस ला नरेंद्र मोदी स्टेडियम हे भारतातलं जगातलं सर्वात मोठं क्रिकेट स्टेडियम मध्ये हा सामना झाला होता गुजरातचा.
चेन्नई सुपर किंगचं हे पाचवं आयपीएलचं पद आहे आणि मुंबई इंडियन्सच्या विक्रमाची त्यांनी बरोबरी केलेली आहे. यापूर्वी मुंबई इंडियन्सला सुद्धा पाच आयपीएलच्या ट्रॉफीज मिळालेल्या आहेत. या सामन्यात, अंतिम सामन्यात चेन्नई सुपर किंगने गुजरात टायटन्सचा पराभव केला. दोन बॉलात दहा रन पाहिजे होते आणि रवींद्र जडेजा यांनी एक सिक्स आणि एक फोर मारून ती मॅच जिंकवली होती. खूप ऐतिहासिक मॅच झाली होती, त्यामुळे सगळ्या गोष्टी लक्षात आहेत. परंतु तुम्हाला फक्त विजेता आणि उपविजेता लक्षात ठेवायचे आणि या खालच्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुरस्कार याच्यामध्ये बघा, सर्वाधिक धावांसाठी जी ऑरेंज कॅप असते ती शुभमन गिल यांना भेटलेली आहे. शुभमन गिल हे गुजरात टायटन्सचे प्लेअर होते दोन हजार तेवीस ला आणि दोन हजार चोवीस ला ते गुजरात टायटन्सचे कॅप्टन आहेत. सर्वाधिक विकेट पर्पल कॅप मोहम्मद शमी यांना भेटले, ते गुजरात टायटन्सचे बॉलर होते. त्याच्यानंतर fair play of the season Ajinkya Rahane हे दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध खेळताना fair play of the season त्यांना भेटलेलं आहे. पुढे आयपीएल दोन हजार चोवीस चा लिलाव. आता हा प्रश्न ऑलरेडी आलेला आहे, म्हणजे असं विचारलं होतं की आयपीएल मधला सर्वात महागडा खेळाडू म्हणून कोणाची निवड झाली होती आणि त्याचं उत्तर जयदेव उनाडकर होता. तसा हा प्रश्न तसा त्या फॉर्मॅटमध्ये आपण आणण्याचा प्रयत्न केलाय. तर दोन हजार चोवीसचा जो आयपीएल लिलाव आहे त्याचा सर्वात महागडा खेळाडू म्हणजे Mitchell Starc. Kolkata Knight Riders यांनी चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये देऊन खरेदी केलेला आहे. आणि मिचेल स्टार्क हा फक्त दोन हजार चोवीसच्या आयपीएलचा नव्हे तर पूर्ण आयपीएल सीझनचा म्हणजे आतापर्यंतचा इतिहासातला सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. आतापर्यंत कोणालाही चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी देण्यात आलेले नाहीये. दुसरा सर्वात महागडा खेळाडू म्हणजे ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन पॅट कमिन्स याला सनराईज हैदराबादने वीस पॉईंट पाच कोटी रुपये देऊन खरेदी केलेला आहे. बोली लागत होती आणि ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन पॅट कमिन्सला वीस पॉईंट पाच कोटी भेटले तेव्हा तो आयपीएल मधला सगळ्यात महाग खेळाडू ठरला होता इतिहासातला. त्याच दिवशी मग संध्याकाळी मिचेल स्टार्कला चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी भेटले आणि तो कमिन्स पेक्षा पण जास्त महागाचा खेळाडू ठरला होता. त्यामुळे Mitchell Starc, Kolkata Knight Riders, Pat Cummins, Sunrise Hyderabad. आणि सर्वाधिक बोली मिळालेला भारतीय खेळाडू म्हणजे हर्षल पटेल, हा पंजाब किंग्सने याला अकरा पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयामध्ये घेतलेला आहे. तर हे भारतीय लक्षात ठेवा आणि परकीय सुद्धा लक्षात ठेवा. आता दोन वुमन्स आयपीएल सुद्धा झाल्या दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस. आपल्याला दोघांच्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत, कारण की एखादी गोष्ट जर पहिल्यांदा झाली तर एमपीएससी नक्की प्रश्न त्यावर विचारते. तर मुंबई इंडियन्स पहिल्या टाटा वुमन आयपीएल चे विजेते ठरलेले आहेत. विजेते मुंबई इंडियन्स, त्यांनी हरवलं कोणाला? दिल्ली कॅपिटल्स यांना. आणि विजेत्यांना दहा कोटी रुपये भेटलेले आहेत. त्याचं स्थळ जे होतं ते मुंबई आणि नवी मुंबईमध्ये मार्च दोन हजार तेवीस ला भरलेली स्पर्धा आहे. जे आयोजक बीसीसीआय आणि स्पर्धेचे जे स्वरूप होतं ते महिला franchise T twenty cricket league असं म्हटलं जातं.
याच्यामध्ये पाच संघ होते, Delhi Capital, Gujarat Giants, Mumbai Indians, Royal Challenge Bangalore आणि युपी वॉरियर्स. याच्यामधले जे पुरस्कार आहेत ते तरी किमान लक्षात ठेवा. ऑरेंज कॅप जी सर्वाधिक रनसाठी असते ती मॅग लेनिन यांना भेटलेली आहे. मॅग लेनिन हे ऑस्ट्रेलियाची प्लेअर आहे, तर या दिल्ली कॅपिटल्स कडनं खेळत होते, यांना ऑरेंज कॅप भेटले सर्वाधिक रनसाठी. आणि पर्पल कॅप भेटले हॅली मेथ्यूज यांना, या वेस्ट इंडिजच्या प्लेअर आहेत आणि मुंबई इंडियन्स कडनं खेळताना यांनी सर्वाधिक विकेट घेतल्या होत्या. हे दोन हजार तेवीसचं आयपीएल झालं. आता दोन हजार चोवीसचं वुमन्स प्रीमियर लीग, हे दोन हजार चोवीसचं जे आहे ते रॉयल चॅलेंज बँगलोर यांना भेटलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल विराट कोहलीची टीम आहे रॉयल चॅलेंजर बँगलोर, त्याची जी फिमेल टीम आहे आणि ज्यांचे ही जी फिमेल टीम आहे त्यांना वुमन्स आयपीएल जिंकता आलेलं आहे. त्याचे उपविजेते ठरले दिल्ली कॅपिटल्स. सामना झाला होता मार्च दोन हजार चोवीस ला अरुण जेटली स्टेडियम नवी दिल्ली येथे. बक्षीसची रक्कम सहा कोटी आणि उपविजेत्याला तीन कोटी भेटलेले आहे. याच्या पण तुम्ही ऑरेंज कॅप लक्षात ठेवा. ऑरेंज कॅप भेटले एलिसा पेरी या ऑस्ट्रेलियाच्या प्लेअर आहेत, रॉयल चॅलेंज बँगलोर कडनं खेळतात, यांनी सर्वाधिक रन केले होते म्हणून एलिसा पेरी यांना ऑरेंज कप भेटलेले आहे. आणि सर्वाधिक विकेटसाठी जी पर्पल कॅप असते ती श्रेयंका पाटील या भारतीय प्लेअर आहेत, ह्या रॉयल चॅलेंज बँगलोर मधून सर्वाधिक विकेट त्यांना भेटलेल्या होत्या. इथलं ऑरेंज कॅप मॅग लेनिन आणि हेली मॅथ्यूज आणि इथलं ऑरेंज कॅप एलिसा पेरी आणि श्रेयंका पाटील हे लक्षात ठेवा. पुढे आता आपण डोमेस्टिक टुर्नामेंट जे असतात भारतात देशांतर्गत टुर्नामेंट त्याच्यावर थोडीशी चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिले सौराष्ट्र दोन हजार बावीस तेवीस रणजी विजेते ठरलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये रणजी ट्रॉफी, इराणी ट्रॉफी, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी या सगळ्या ट्रॉफींची चर्चा करणार आहोत. तर रणजी करंडक सामना दोन हजार बावीस तेवीसचा जो ईडन गार्डन्स कोलकाता येथे फायनल मॅच झाली होती त्याचे विजेते ठरलेत सौराष्ट्र आणि उपविजेते ठरलेत बंगाल हा संघ. सौराष्ट्राचे एकूण विजेतेपद दोन झाले, दोन हजार एकोणीस वीस मध्ये जिंकले होते आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये जिंकले होते. सौराष्ट्राचे जे कर्णधार आहेत ते जयदेव उनाडकर हेच आयपीएल मध्ये सगळ्यात महागडे खेळाडू होते आणि याच्यावर एमपीएससी ने प्रश्न सुद्धा विचारला होता. तर जयदेव उनाडकर हे सौराष्ट्राचे कॅप्टन आहेत आणि बंगालचे कॅप्टन मनोज तिवारी हे आहेत. पुढे मालिकावीर ठरले होते अर्पित वासवदा हे सौराष्ट्राचे आहेत, हे मालिकावीर ठरले होते. पुढे इतर माहिती म्हणायचं झालं तर ही अठ्ठ्याऐंशीवी रणजी ट्रॉफी होती. प्रथमच याचे काही सामने सिक्कीम मध्ये झाले होते. त्यानंतर पुढचं असं की नारायण जननी हे नाव लक्षात ठेवा, वृंदा राठी आणि गायत्री वेणुगोपालन हे रणजी स्पर्धेत पहिल्यांदाच महिला पंच म्हणून त्यांनी काम केलं होतं. आणि याच्या पूर्वीची जी बावीस तेवीसच्या आधीची एकवीस बावीसची जी रणजी होती ती मध्य प्रदेश यांनी जिंकलेली आहे. म्हणजे मध्य प्रदेशने एकवीस बावीसची जिंकली आणि बावीस तेवीसची सौराष्ट्राने जिंकलेली आहे.
पुढे आता दोन हजार तेवीस चोवीस ची रणजी, तर ही जिंकले मुंबईने आणि तब्बल बेचाळीस वेळा रणजी ट्रॉफी जिंकण्याचा विक्रम मुंबईच्या नावावर आहे. आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एडिशन झालेले आहेत, त्या एकोणऐंशी पैकी बेचाळीस एडिशन मुंबईने जिंकल्याचा मुंबईकडे पराक्रम केलेला आहे. पुढे याचा उपविजेता विदर्भ संघ ठरलेला आहे. याचा जो मुख्य फायनल सामना होता तो वानखेडे स्टेडियम मुंबईवर होता आणि एकशे एकोणसत्तर रनांनी हा मुंबईने सामना जिंकलेला होता. मुंबईचा कर्णधार अजिंक्य रहाणे आणि विदर्भाचा कर्णधार अक्षय वाडकर. जरी मुंबईने या संघाने सामना जिंकला असेल किंवा मुंबईने रणजी ट्रॉफी फायनल जिंकली असेल तरी या अक्षय वाडकर यांचं नाव खूप फेमस झालं होतं, कारण की फायनल मॅचला तो एकटाच असा होता जो लढत होता, त्यांनी सेंचुरी केली परंतु आपल्या संघाला त्याला विजय मिळवून देता आला नव्हता. पुढे मालिकावीर ठरले तनुष कोटियन हे मुंबईचे प्लेअर आहेत. त्यामुळे दोन हजार एकवीस बावीस ची रणजी ट्रॉफी मध्य प्रदेश, दोन हजार बावीस तेवीस ची सौराष्ट्र आणि दोन हजार तेवीस चोवीस ची मुंबई, एवढे तीन लक्षात ठेवा. पुढे रणजीबद्दल, भारतातील स्थानिक प्रथम श्रेणी क्रिकेट स्पर्धा टेस्ट फॉर्मॅटमध्ये असते. ही बीसीसीआय आयोजित करते आणि अडतीस संघ याच्यात सहभागी होतात. त्याच्यानंतर एकोणीसशे चौतीस मध्ये सुरू झाली होती. स्पर्धेचं नाव रणजित सिंहजी हे भारतातले पहिले आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू यांच्यावरून त्याचं नाव दिलेलं आहे. मुंबईने आठ वर्षानंतर रणजी जिंकलेली आहे आणि तनुष कोटियान यांनी दोन्ही डावात सात विकेट घेऊन मालिकावीर हा पुरस्कार जिंकलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पण लक्षात ठेवा. पुढे दुलीप ट्रॉफी दक्षिण विभागाचा विजय. दक्षिण विभागाने चौदावे विजेतेपद भेटले, त्यांना दुलीप ट्रॉफी भेटले आणि उपविजेता ठरले पश्चिम विभाग. हे चिन्नस्वामी स्टेडियम बँगलुरू येथे झालेलं आहे. पंच्याहत्तर धावांनी विजय मिळवलेला आहे. दक्षिण विभागाचा कर्णधार म्हणजे साऊथ झोनचा कर्णधार हनुमान विहारी आणि पश्चिम विभागाचा कर्णधार प्रियांक पांचाळ. आणि प्लेअर ऑफ the series आणि प्लेअर ऑफ the match भेटले विद्वत कवेरप्पा. हे दक्षिण विभागाचे प्लेअर आहेत, यांना प्लेअर ऑफ the series आणि प्लेअर ऑफ the match दोन्ही भेटलेलं आहे. आपण दुलीप ट्रॉफी बद्दल चर्चा करतोय आणि ती दुलीप ट्रॉफी जिंकले दक्षिण विभागाद्वारे. ही पण भारतातली प्रथम श्रेणी क्रिकेट स्पर्धा आहे. बीसीसीआय द्वारे आयोजित केली जाते. एकोणीसशे एकसष्ट बासष्ट पासून खेळवलं जातं. स्पर्धेचं नाव भेटले कुमार श्री दुलीप सिंग यांच्या नावावरून आणि भौगोलिक क्षेत्रानुसार संघ आहे, like west zone, south zone, east zone असा त्या क्षेत्रानुसार दिलेलं आहे. सर्वाधिक विजेतेपद भेटले पश्चिम विभागाला. पश्चिम विभाग म्हणजे आपला महाराष्ट्र ज्या विभागात येतो त्या विभागात. दक्षिण विभागाने तेरा वर्षानंतर दुलीप ट्रॉफी जिंकलेली आहे आणि द्विवत कवेरप्पा यांना दोन्ही डावामध्ये आठ विकेट घेतलेल्या आहेत.
पुढे इराणी चषक दोन हजार तेवीस चोवीसचा जो इराणी चषक होता तो शेष भारताने जिंकलेला आहे. शेष भारत म्हणजे rest India, rest of India असं त्याला इंग्लिशमध्ये संघाचं नाव आहे आणि पहिल्यांदा जिंकलेली आहे आणि याचा उपविजेता ठरलाय सौराष्ट्र हा संघ. याचं झाली होती नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला राजकोट येथे. आता ही इराणी चषक काय तर बीसीसीआय द्वारे आयोजित केलेली प्रथम श्रेणीतल्या टेस्ट क्रिकेट स्पर्धा आहे. रणजी करंडक विजेता विरुद्ध उर्वरित किंवा शेष भारतीय क्रिकेट संघ यांच्यामध्ये दरवर्षी खेळवली जाणारी ही स्पर्धा आहे. मग रणजी करंडक विजेता कोण होता? दोन हजार तेवीसचा सौराष्ट्र होता. सौराष्ट्राच्या विरुद्ध रेस्ट ऑफ इंडिया म्हणजे उरलेले जे आहे सौराष्ट्राच्या टीम सोडून इतर भागातले जे खेळाडू असतात त्यांचा एक संघ बनवला जातो आणि त्यांच्या मार्फत ही मॅच खेळवली जाते. आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये मध्य प्रदेशला हरवून शेष भारत विजेता ठरला होता. हे दोन हजार बावीस तेवीसचं आहे, हे दोन हजार तेवीस चोवीसचं आहे. पुढे विजय हजारे, याचा विजेता हरियाणा, उपविजेता राजस्थान. हा सामना सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आयोजित केलाय आणि हरियाणाचा विजय हजारे करंडक जिंकण्याचा पहिलीच ही वेळ ठरलेली आहे. विजय हजारे स्पर्धा भारतातली एक दिवसीय फर्स्ट क्लास प्रादेशिक क्रिकेट स्पर्धा आहे. आतापर्यंत आपण जे तीन पाहिल्या त्या टेस्ट मॅच होत्या. आता आपण जी पाहतोय विजय हजारे ती वन डे सिरीज आहे. तर दोन हजार एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून दरवर्षी बीसीसीआय आयोजित करते. अडतीस रणजी संघ याच्यामध्ये सहभागी होतात आणि सर्वाधिक वेळा विजय हजारे चषक तमिळनाडू यांनी पाच वेळा जिंकलेलं आहे. पुढे बघूयात सय्यद मुश्ताक अली करंडक. आता हे सय्यद मुश्ताक अली जे आहे ना तर टी ट्वेंटी फॉर्मॅट मधलं आहे. जसं विजय हजारे वन डेत आहे, रणजी ट्रॉफी टेस्ट मध्ये आहे, तसं सय्यद मुश्ताक अली हे टी ट्वेंटी फॉर्मॅट मध्ये खेळवलं जातं. याचं विजेते ठरले पंजाब, उपविजेते ठरले बडोदा आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला याचं फायनल झालं होतं. हे पंजाबचे पहिले सय्यद मुश्ताक अली करंडक विजेतेपद आहे आणि मालिकावीर अभिषेक शर्मा हे पंजाबचे आहेत, हे मालिकावीर ठरलेले आहेत. अभिषेक शर्माला तुम्ही हैदराबादची ओपनिंग करताना सुद्धा बघत असाल, जे खूप स्फोटक खेळतात आणि ते मालिकावीर ठरले होते. भारताची देशांतर्गत खेळली जाणारी प्रथम श्रेणी टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा आयोजक बीसीसीआय द्वारे आणि दोन हजार बावीसचं विजेते मुंबई ठरलं होतं. पुढे आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट केलंय तीन लोकांना, त्याच्यापैकी दोन भारतीय आहेत. हॉल ऑफ फेम म्हणजे काय की बाबा एक महत्वाचा असा संघ ज्यांनी खूप काहीतरी क्रिकेटसाठी योगदान केलंय आणि त्यांना त्या संघात समावेश केलं जातं. वीरेंद्र सेहवाग भारताचे, डायना एडुलजी भारताची आणि अरविंद डी सिल्वा श्रीलंकेचे. वीरेंद्र सेहवाग यांना त्यांच्या आक्रमक फलंदाजीसाठी दोन हजार सात आणि अकराच्या विश्वचषक विजेत्या संघाचा भाग असल्यामुळे त्यांना सन्मानित करण्यासाठी या आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट केलेलं आहे. नंतर डायना एडुलजी या आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. व्हेरी इम्पॉर्टंट, नीट लक्षात ठेवा. त्यानंतर डायना एडुलजी या भारताच्या माजी कर्णधार होत्या. त्यांनी त्यांच्या यशस्वी खेळाडू आणि प्रशासकीय कारकिर्दीसाठी त्यांना सन्मानित केलेलं आहे. म्हणजे एकदा त्यांनी क्रिकेटमधनं रिटायरमेंट घेतलं, त्यानंतर स्पोर्ट्ससाठी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये घेतलेलं आहे. आणि अरविंद डी सिल्वा यांनी एकोणीसशे शहाण्णवच्या विश्वचषक फायनल मध्ये शतक मारलं होतं आणि ते फायनल जिंकले होते. तेव्हा पहिल्यांदा श्रीलंकेने वर्ल्ड कप जिंकला होता आणि या सगळ्या आठवणीमुळे त्यांना आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये घेतलेलं आहे. बघा, क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळाडूचा सन्मान करणे म्हणजेच आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट करणे. दोन हजार नऊ पासून हे स्थापन केलेलं आहे. भारतातले बरेच क्रिकेटर हे आयसीसी हॉल ऑफ फेम मध्ये आहेत, जसं की सुनील गावस्कर, बिशन सिंग बेदी, कपिल देव, अनिल कुंबळे, राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, विनोद मंकड, वीरेंद्र सेहवाग आणि आता डायना एडुलजी. झुलन गोस्वामी या एमसीसी वर्ल्ड क्रिकेट कमिटीमध्ये सामील झालेल्या आहेत. खूप महत्वाचं आहे एमसीसी वर्ल्ड क्रिकेट कमिटी. आता हे नेमकं काय आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. सध्याचे आणि माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू, त्याच्यानंतर पंच आणि जगभरातील अधिकाऱ्यांचा समावेश असलेली एक स्वतंत्र संघ आहे. आता मेरीबॉलिन क्रिकेट क्लब हे त्यांना फायनान्शियल मदत करतं आणि तांत्रिक प्रगती आणि खेळाच्या बायोकेमिकल घटकांवर संशोधन करणं हे या क्रिकेट क्लबचं काम आहे. म्हणजे क्रिकेटला अजून जास्त टेक्नॉलॉजिकल कसं करता येईल त्यासाठी प्रयत्न करणारा क्लब म्हणजे एमसीसी वर्ल्ड क्रिकेट कमिटी. काय होतं आता झुलन गोस्वामी कोण आहेत? जून दोन हजार तेवीस मध्ये एमसीसी वर्ल्ड क्रिकेट कमिटीमध्ये सामील झालेले आहेत. भारताच्या माजी महिला क्रिकेटपटू, महिला क्रिकेटमध्ये सर्वाधिक वेगवान गोलंदाजी करणाऱ्या त्यांना ओळखलं जातं. दोनशे बहात्तर एक दिवसीय सामन्यात त्यांनी तीनशे पेक्षा अधिक विकेट घेतलेल्या आहेत आणि बारा कसोटी सामन्यामध्ये चौवेचाळीस विकेट घेतलेल्या आहेत. आणि गेल्या वर्षी ते आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं निवृत्त झाल्या. खूप मोठं नाव आहे क्रिकेटमधलं, आपल्या भारतीय क्रिकेटमधलं झुलन गोस्वामी. आणि इतर दोन नवीन सदस्य म्हणजे हेदर नाईट इंग्लंडचे आणि इयान मॉर्गन इंग्लंडचे. हे दोन हजार एकोणीसच्या इंग्लंडने वर्ल्ड कप जिंकला होता, त्यातले ते प्लेअर आहेत. पुढे हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे बघा, हा येऊ शकतो. डॅनियल मॅकगेहे हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून खेळणारी पहिली तृतीय पंथ खेळाडू ठरलेली आहे. डॅनियल मॅकगेह तृतीय पंथ खेळाडू. एकोणीस सॉरी एकोणतीस वर्षीय डॅनियल मॅकगेह आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर खेळाडू ठरलेली आहे.
म्हणजे ही ट्रान्सजेंडर जरी असली तरी वुमन्स क्रिकेटमध्येही खेळणार आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा. मॅकगेह हे ऑस्ट्रेलियाची आहे, परंतु दोन हजार तीन मध्ये ते सॉरी दोन हजार वीस मध्ये ते कॅनडाला स्थलांतरित झाल्या आणि महिला टी ट्वेंटी अमेरिकन पात्रता स्पर्धेत त्यांना कॅनडा संघातनं निवड करण्यात आलेली आहे. आणि पुढे ती टी ट्वेंटी साठी सॉरी टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस साठी जी पात्रता फेरी आहे त्याच्यासाठी त्या खेळणार आहेत. आता ते पुरुष होत्या, मग त्या स्त्री झाल्या वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी सध्या मॅटर नाही करत, पण त्यांचं किमान नाव लक्षात ठेवा, डॅनियल मॅकगेह. तर इथपर्यंत क्रिकेटचं सर्व न्यूज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व क्रिकेटच्या घडामोडी आपण या एका व्हिडिओत आणलेल्या आहेत. याच्या पलीकडे सध्या तरी क्रिकेटमध्ये काही नाहीये. बाकी छोट्या छोट्या गोष्टी असतील, जसं की विरा रोहित शर्माने सर्वाधिक षटकार मारलेत वगैरे वगैरे, त्या वन लाईनरचा आपण जेव्हा व्हिडिओ बनवू त्याच्यात कव्हर नक्की करू. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओ लाईक करा, तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.